नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलो आहोत वैराटगड. हा जो मागं दिसतोय वैराटगड आहे आणि आत्ता आम्ही व्याजवाडी या गावातून चढायला सुरुवात केली आहे. तुम्ही मागचा परिसर बघू शकता. समोर जे आहे ते व्याजवाडी गाव आहे, तिथून चढायला सुरुवात केली आहे आम्ही. आणि हा जो मागं दिसतोय तोच आहे वैराटगड. हा इथे आपल्याला जायचंय आणि हे छोटंसं गाव आहे. इथून आपण थोडासा डोंगर चढून वर आलो की आपल्याला एक पायवाट लागते, त्या पायवाटीनेच आपल्याला वर जायचंय. कारण का वर जायला अनेक वाटा आहेत, त्यामुळे आपण भरकटू शकतो. पण आपल्याला थोडंसं पुढं आले की लगेच पायवाट दिसते, त्याच पायवाटीने आपल्याला पुढे जायचंय. तर मित्रांनो, आत्ता आम्ही गड चढायला सुरुवातच केली आणि हेमंत सांगाल आपल्याला की गड बघून काय वाटते, किती वेळ लागू शकतो चढायला.
गड बघून तसा जवळ वाटतोय. एक ते एक तास भरपूर झाला आपल्याला चढायला, असं इथून बघून तरी वाटतंय. मॅक्झिमम एक तास तर लागू शकतो. आमचे बाकीचे कार्यकर्ते पुढे गेलेत. आम्ही पहिले गावात गेलो होतो वाट विचारायला, वाट कुठून चालू होते वगैरे विचारायला. तोवर त्यांनी शोधून काढली वाट. चला बघू. आज आपल्याकडे परत कैलास आपल्याला जॉईन झालाय. भरपूर दिवस झाले तो आलेला नव्हता पुण्यामध्ये.
आणि
त्याने आले आले ही मोहीम काढली आहे. अख्ख्या जे काही प्लॅन आहे, जो काही नियोजन आहे ते सगळं सनीने केलंय.
आणि उन्हाळा झाल्यानंतर पावसाळ्यातली ही आमची पहिलाच ट्रेक आहे.
पहिला ट्रिप.
गड चढायला अतिशय सोपा आहे, पण कसं आहे, गड चढताना पूर्ण तिरका चढतोय आपण गड. जे असं नागमोडी वगैरे वाट नाही, पूर्ण सरळ डोंगरावर तिरकी चढायची. आणि तिथं पावसाळ्यामुळं छोटे मोठे धबधबे तयार झालेत, त्यातून आपण चाल.
पहिलाच ट्रेक आहे पावसाळ्यातला. अपेक्षेप्रमाणे होतोय का?
तर आता आम्हाला धुकाची होती, पाऊस वगैरे येईल त्याच्यात आम्ही ट्रेक करू, पण अजून तर काय पाऊस वगैरे नाहीये, धुकं पण नाही इथं.
पण मागं बघतो इथं अजून काय तसं धुकं वगैरे दिसत नाही आपल्याला.
मित्रांनो, ही वाट जरा अवघड इथं. हे पाण्याच्या पावसामुळे का नाही का, पाण्याच्या प्रवाहामध्ये दगड जरा लूज झाले आहेत, तर चढताना जरा सावकाश चढा. परत बारीक थोडं थोडं शेवाळ पण आलेलं आहे, तर पाणी निसटण्याचे चान्सेस पण भरपूर आहेत. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब.
मध्यापर्यंत गड चढून आलोय आम्ही आणि इथून पुढचं थोडासाच फक्त एक छोटासा रॉक पॅच आहे, तिथून वर जायचं आहे आपल्याला चढून. तर आपण मागं बघू शकतो रॉक पॅच कसा आहे. पूर्ण गडावर चढताना शक्यता आपल्याला हा एकच छोटासा रॉक पॅच आहे.
बोल बोल, आपल्याला माघार जायचंय ना, आपल्या वर वरती आहे, चला. जायचंय, चला.
मित्रांनो, आत्ता अर्धा गड चढून आलोय. तर इकडे तुम्हाला मागं दाखवतो, खूप वारं सुटलंय, पण आपण ट्रेक त्या वाडीतून चालू केलाय. तिथून आपण असं तिरकं वर चढत आलो की त्या साईडने आपल्याला परत असं आडवं चालत येऊन आपण ध्वजापाशी येऊन पोचतो. आणि ध्वजाच्या इथे आलो की आपल्याला इथं समोरच दिसते वैराटगड, एक दिशादर्शक किंवा गडाचं नाव इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि तिथंच तो वर पाहिलं की आपल्याला बुरुज दिसत आहेत आणि आपल्याला ह्या साईडून वर जायचं आहे तिथं बुरुजापर्यंत. गडाचा ट्रेक. मित्रांनो, आपण थोडंसं सपाट जमिनीवरून चालत आलो की थोडंसं पुढं आले की आपल्याला पूर्ण जंगलातून वाट आहे आणि आपण चारी बाजूला बघू शकतो हिरवगार जंगल आहे. मागे पण बघू शकतो, पावसाळा चालू आहे त्यामुळं संपूर्ण हिरवगार आहे, झाडी वगैरे. फक्त सध्या पाऊस नसल्यामुळं एक वारं पण येत नाहीये आणि चारी बाजूनी झाडी आहेत त्यामुळं उमासा होते चढायला आणि त्यामुळं खूप गरम आणि घाम येतोय. बाकी ट्रेक तर काही सोपाच आहे, दगडी वगैरे नाहीत, पूर्ण मातीची पायवाट आहे, फक्त चिरकी चढायला लागते. मित्रांनो, आता आपण जंगलातून बाहेर आलोय आणि बाहेर आलो की आपल्याला पाठीमागे पाहायला मिळतंय इथं बुरुज आहेत दोन आणि बुरुजांच्या उजव्या साईडने वर जायचंय आपल्याला. आणि आता थोडा थोडा पाऊस पडायला सुरुवात झाली आणि आपल्याला इथून वर जायचंय. आपण ह्या रोडने ह्या वाटेने आलोय, पण इकडून पण एक वाट आहे. चला,
बघू शकता की आपण महाद्वारपाशी आलेलो आहे आणि हे तुम्हाला काही अवशेष दिसतील, याला पडलेले आहेत आणि चार बुरुज आहेत.
आता महादरवाजातून वर आलोय आम्ही.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही गडावर आलोय. गड फिरून वगैरे झालंय. गडावर फिरण्यासाठी वैराटेश्वर मंदिर आहे महादेवाचं आणि त्याच्याच पाठीमागं आपल्याला बघण्यासाठी एक वाडा पण आहे आणि त्याच्या मंदिराच्या पाठीमागे एक पाण्याची टाकी आहे मोठी. तर आत्ता आमचं फिरून वगैरे झालंय आणि आत्ता आमचं फिरून वगैरे झालंय आणि आत्ता आम्ही थोडाफार दुपारचा नाश्ता करण्यासाठी बसलोय.
व्लॉग मध्ये टाकणार.
तर आता नाश्ता वगैरे करून झाला की आम्ही इथून पुढे थोडाफार काही गड फिरायचा राहिला असेल फिरून गड उतरणीला लागणार आहोत. बरोबर नाही मग?
गाईज, आणि तुम्हाला एक सूचना आहे, तुम्ही इथं बघू शकता, हे असं कचरा करू नका, जरा शिका सनीकडनं, कचरा करू नका.
केलेला कचरा पिशवीत टाकून डायरेक्ट आपण खाली घेऊन जाणार आहेत गडाच्या वर.
सबस्क्राईब करा,
काही कचरा करू नका.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
या जेवायला.
मित्रांनो, आज आपल्या जोडीला एक नवीन मेंबर ॲड झालाय, ऋषी, बरोबर ना?
बरोबर.
हा, ऋषी, ऋषिकेश.
ऋषिकेश.
गड चढल्यावर
आणि आपल्यासोबत त्याचा हा पहिलाच ट्रेक होता, तर तो त्याचा अनुभव सांगेल कसा होता ट्रेकचा अनुभव
छान अनुभव होता, मस्त वाटलं एकदम, म्हणजे एन्जॉय झालं थोडं.
चढणी कशी होती?
आणि गड चढायला कसा होता,
गड खूप चढायला अवघड होता, पण जिद्द असल्यामुळे चढू शकलो.
पुढं करणार का ट्रेक?
हो, करणार ना.
गाईज, आता प्रत्येक ट्रेक मध्ये आपल्यासोबत ऋषिकेश असणार आहे, प्रत्येक ट्रेकला येणार आहे तो. आता तो म्हणलाय की 2 वर्षापासून एक पण ट्रेक केलेला नाही म्हणून मला लाज वाटते म्हणून नाही का, की मला चढलं जात नाही म्हणून नाही का, आता मी जिम वगैरे चालू करणार आणि प्रत्येक वेळेस ट्रेकला येणार म्हणून.
व्यायाम पाहिजे तर त्याशिवाय चढून चढता येणार नाही.
क्रिएटिन घेऊन या, क्रिएटिन घेऊन या, क्रिएटिन घेऊन या, म्हणजे गड एखादा मला चढता तुम्ही.
हे जिमचा आहे, हे क्रिएटिन प्रोटीन वाला मेंबर आहे. आम्ही नाही, आम्ही पोळी भाकरीवाले मेंबर आहे.
चारदा माग बसला आम्ही.
दिसतंय बघून ते <laughs> पोळी भाकरीवाला.
नाही नसला का आपला
तर आता नाश्ता करतोय आम्ही. नाश्त्याला आम्ही काही आणलं नाहीये, थोडंसं फार बिस्किट वगैरे आहे तेच खाणार आणि पुढचं काय नियोजन आहे. आणि आम्ही पावसाच्या अपेक्षेने आलो होतो, पण पाऊस तर काय आम्हाला भेटला नाही गडावर. पण वातावरण खूप मस्त आहे, थंडगार वारं सुटले वर, धुकं वगैरे पडले. चला तर मग पुढं भेटूया.
पांडवगड दाखव.
तुम्ही बघू शकता आपण त्या महादरवाजावरून आल्यावर शेवटच्या टोकाला आहे ना, शेवटच्या बुरुजावर इथं महादेवाचं मंदिर आहे. आणि त्या शेजारीच इथे एक जुना वाडा आहे. हे म्हणजे आता नवीन बांधकाम केले जरा त्याला, म्हणजे डागडुजी केली आहे पत्रा वगैरे व्यवस्थित, तुम्ही बघू शकता. इथं लोक कॅम्प वगैरे पण करतात. आता जर तुम्हाला चूल वगैरे लागलं तर तिथं आहे चूल, आणि या साईडला पण आहे. आता खूप अंधार आहे इथं, दिसत नाही काही जास्त अवशेष नाहीत, फक्त मातीच्या वगैरे भिंती आहेत फक्त बस, आणि दगडाच्या माती आणि दगडाच्या भिंती आहेत, बाकी जास्त का असं.
आणि आतमधलं वातावरण पण खूप थंड आहे. मातीचा लेप आहे भिंतींना, त्यामुळं आतलं वातावरण खूप थंड आहे, एकदम गार वाटतंय.
इथं स्टे किंवा कॅम्प करायचं असेल तर तुम्ही इथं करू शकतात.
आणि गडाचा मागं आपण वर परिसर बघितला तर प्रचंड मोठा आणि एकदम सपाटी आहे. लांबपर्यंत आपण बघू शकतो पूर्ण सपाट आहे.
इथं पण एक मंदिर आहे महादेवाचं,
इथं पण एक छोटंसं मंदिर आहे, त्याच्यावर फक्त पत्र वगैरे पडलेत.
गणपतीचं आहे बघ, गणपतीचं आहे.
गड प्रचंड असा पसरलेला आहे आणि गडाच्या आपण चारी बाजूनी पाहिलं तर गडाची तटबंदी अजूनही आपल्याला पाहायला मिळते.
कुठून असे ढासळले,
पावसाळ्यात नक्कीच गडाला भेट देण्यासारखं गड आहे. बऱ्यापैकी अवशेष पाहायला भेटतात. इथं पाहू शकतो पाण्याचा तलाव आहे आणि मागं वातावरण पाहू शकतोय, पावसाचं वातावरण झाले एकदम. आपण पाहत आलोय मित्रांनो, तर आत्तापर्यंत आपण पाहत आलोय की सह्याद्री पूर्ण सोन्याने नटलेला होता. सह्याद्री आपल्याला पूर्ण सोनेरी दिसत होता, पण आता पूर्ण हिरव्यागार शालूने नटलेलं दिसतंय आपल्याला. बघू शकतो आपण चारी साईडनी एकदम हिरवगार गवत आले आणि ऊनही नाहीये. दुपारचे 3 वाजलेत तरी पण वातावरण बघू शकतो आपण, अजिबात ऊन नाहीये, एकदम ढगाळ वातावरण झालंय.
अंधार आलाय सगळं, अंधार आलाय गड.
पाऊस पण थोडा थोडा चालू झालाय.
महाराजांचे स्मारक पण इथं.
आणि आतमध्ये आपण बघू शकतो इथं पण हनुमानचं मंदिर आहे इथं.
मित्रांनो, आमचा वैराटगडचा ट्रेक कंप्लीट झाला आहे आणि आज आमच्या जोडीला आम्हाला एक मित्र भेटला, नाव त्याचं वैभव मोरे. आणि मित्र हा सोलो ट्रेक करतो. तर आपल्या जोडीचा एक्सपिरियन्स सांगाल तो कसा होता आणि त्याला काय वाटलं गडाबद्दल वगैरे थोडक्यात सांगाल आपल्याला.
गड हा खूप छान होता फिरायला मस्तपैकी. आणि मी ॲक्च्युली सोलो travel करतो, बट मला ह्या गडाबद्दल काय माहीत नव्हतं. बट मला मित्रांनी खूप सपोर्ट केला आणि गड पूर्ण चढायला त्यांनी मदत केली. प्लस उतरतानाही मी रस्ता चुकलो होता ॲक्च्युली, त्यांनी <laughs> रस्ता मला दाखवला. माझ्यासाठी ते लवकर आले आणि त्यांनी सपोर्ट खूप केला आणि वर गडावरची पण त्यांनी माहिती दिली आणि खूप चांगली कंपनी त्यांनी दिली मला, त्याबद्दल खूप खूप thank you.
आणि मित्राचा स्वभाव एकदम भारी आहे आणि आज आम्हाला तो जसा भेटलाय तसा आम्ही प्रयत्न करू की मित्राच्या जोडीला अजून बरेच ट्रेक करण्याचा.
नक्की नक्की करू आपण सोबत.
काय सांगशील सनी?
भावाचा स्वभाव एक नंबर होता चढताना पण माझ्या मागं मागं होता आणि जरा थोडा जरा जरा अनुभव नसल्यामुळे जरा थोडा जरा तो भिल्यासारखा वाटत होता उतरताना वगैरे, पण होईल सवय, माझ्यावर राहिलाच तर. <laughs>
<laughs> सोबत.
आणि सध्या आता कसं आहे, मित्राला घाई आहे, त्याला कामाला जायचं, तो दिवसभर आज ट्रेक करून इथून पुढं कामाला निघालाय, त्यामुळं अजून त्याला आम्ही उशीर नाही करत आहे. धन्यवाद मित्रा, आमच्या जोडीला आलास, परत भेटू.
Okay, thank you so much. हो, नक्की.
नंबर माझा आहे.